नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपी परीक्षा दोन हजार तेवीस याच्या निकालाबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर झेडपी मार्फत निकाल लावण्यासाठी सुरुवात झालेली असून आणखी दोन पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, हे जे निकाल आहे स्टेप बाय स्टेप लागत आहे, म्हणजे एकदम आज चार लावले तर उद्या सहा लागत असं होणार नाही मित्रांनो. हे जे निकाल आहे तीन तीन चार चार दिवसाच्या गॅपने लागत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं झेडपीनुसार पण मित्रांनो हे निकाल हळूहळू लागत आहे, म्हणजे सर्व जिल्हे एका दमाने आपला निकाल जाहीर करत नाही. आज तीन जिल्हे आपला निकाल जाहीर करतात, उद्या सहा जिल्हे आपला निकाल जाहीर करेल. अशा प्रकारे हे निकाल स्टेप बाय स्टेप जाहीर होत आहे. तर तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत ज्या ज्या पदासाठी अर्ज भरलेला असेल त्यासाठी व्यवस्थित चेक करत राहायचे, त्यावर तुम्हाला आपला निकाल पाहायला मिळणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे जे निकाल लावण्यात आलेले आहे हे कोणकोणत्या पदांचे आहे आणि ग्रामसेवक, आरोग्यसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा केव्हा होणार आहे, तर याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. बघा मित्रांनो, हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा zp amravati मार्फत लावण्यात आलेला आहे आणि पदाचं नाव आहे फिटर. लक्षात ठेवायचं, फिटरसाठी जर तुम्ही एक्झाम दिलेली असेल तर तुम्ही आपला निकाल या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी शंभर मार्क्सचा तुमचा पेपर होता फिटरचा आणि शंभरपैकी किती मार्क्स मिळालेले आहे ते सविस्तर या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमची कॅटेगरी, तुमचं डेट ऑफ बर्थ, नेम हे संपूर्ण दिलेलं आहे मित्रांनो, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर शंभर मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि किती विद्यार्थी या ठिकाणी नियुक्ती केलेले आहे हे संपूर्ण व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला शेहेचाळीस मार्क्स मिळालेले आहे त्यांची पण नावं या यादीमध्ये आलेलं आहे. लक्षात ठेवायचा, फिटरचा पेपर जो आहे हा फक्त शंभर मार्क्सचाच होता आणि शंभरपैकी तुम्हाला मिळालेले मार्क्स या ठिकाणी दर्शवलेले आहे. जर तुम्ही फिटर या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल तर आपला जो निकाल आहे तो तुमच्या संबंधित जिल्ह्याच्या झेडपीच्या वेबसाईटवर जाऊन चेक करायचा. दुसरा जो निकाल लावण्यात आलेला आहे तो झेडपी वर्धामार्फत लावण्यात आलेला आहे. पदाचं नाव आहे वायरमॅन. या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर वायरमॅनचा पण पेपर शंभर मार्क्सचा होता आणि शंभरपैकी या ठिकाणी कशा प्रकारचे मार्क्स देण्यात आलेले आहे तुम्ही चेक करू शकता. शंभरपैकी शहाऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशी, ऐंशी, शहात्तर, बहात्तर, बहात्तर यासारखे मार्क्स विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहे. शंभर मार्क्सचा पेपर होता, शंभरपैकी आपले मार्क्स या ठिकाणी चेक करून घ्यायचा. आणि मित्रांनो लवकरच या पदांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण केल्या जाणार आहे. झेडपी नांदेडमार्फत पण आपला निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. दोनशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली होती आणि पासष्ट विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी क्वालिफाईड करण्यात आलेले आहे. ठीक आहे, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची. झेडपी नांदेडमार्फत वायरमन या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. शंभरपैकी ब्याण्णव मार्क्स हायेस्ट आहे या ठिकाणी आणि ज्या विद्यार्थ्याला शेहेचाळीस मार्क्स मिळालेले आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के मार्क्स मिळालेले असेल त्यांची नावं या यादीमध्ये घेण्यात आलेले आहे. ठीक आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण झेडपीची वेबसाईट दिलेली आहे, तर या ठिकाणी तुम्ही आपल्या झेडपीची वेबसाईट व्यवस्थित चेक करू शकता. सर्व जिल्ह्याची वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर मित्रांनो, आतापर्यंत झेडपी मार्फत एकूण आठ निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. पहिले रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखापाल, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ अभियंता विद्युत, आरोग्य पर्यवेक्षक आणि आज फायरमॅन आणि फिटर या दोन पदाचे निकाल जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, उर्वरित पदाचे निकाल पण येणाऱ्या चार पाच दिवसात जाहीर केला जाऊ शकते. त्याबाबतचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ग्रामसेवक, आरोग्यसेवक याची परीक्षा ही बारा फरवरीला जो पेसा अंतर्गत निकाल लागणार आहे त्याच्यावर आधारित आहे. जोपर्यंत हा निकाल क्लिअर होत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही आणि निकाल क्लिअर झाला तर तुमची परीक्षा ही सहा ते दहा मार्च दरम्यान होऊ शकते. लक्षात ठेवायचं, सहा ते दहा मार्च दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते, कारण या महिन्याच्या शेवटी शेवटी पुरवठा निरीक्षक या पदांची परीक्षा सुरू होणार आहे. पंधरा फरवरीपर्यंत न्यायालयाची परीक्षा आहे. त्यातल्या वेळेमध्ये तुमची परीक्षा घेणे पॉसिबल नाही, तर तुमची परीक्षा ही सहा ते दहा मार्च दरम्यान होऊ शकते. ठीक आहे. त्याबाबत काही आणखी अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या झेडपीच्या संबंधित साईटवर जाऊन आपले निकाल व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आज फक्त या तीन जिल्ह्याने निकाल आपला अपलोड केलेला आहे. उद्या आणखी काही जिल्हे आपला निकाल अपलोड करेल. ठीक आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.